तर भाजपमध्ये नवीन राष्ट्रीय अध्यक्ष निवडण्यासाठीच्या हालचालींना आता वेग आलाय. चौदा मार्च पूर्वी भाजपला नवीन राष्ट्रीय अध्यक्ष मिळण्याची शक्यता आहे. फेब्रुवारीच्या अखेरीस अठरा राज्यांच्या प्रदेशाध्यक्षांच्या निवडीची प्रक्रिया पूर्ण होताच राष्ट्रीय अध्यक्षांच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला जाईल. मार्चच्या पहिल्या आठवड्यापासून निवडणूक प्रक्रिया सुरू होणार आहे. त्यामुळे आता फेब्रुवारीच्या अखेरीस अठरा राज्यांच्या प्रदेशाध्यक्षांच्या निवडीची प्रक्रिया पूर्ण होताच राष्ट्रीय अध्यक्षांच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होणार आहे. त्यामुळे भाजपला आता चौदा मार्च पूर्वी नवीन राष्ट्रीय अध्यक्ष मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. तर फेब्रुवारीच्या अखेरीपर्यंत अठरा राज्यांच्या प्रदेशाध्यक्षांच्या निवडीची ही प्रक्रिया पूर्ण होताच भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षांच्या निवडणुकीचा कार्यक्रम देखील जाहीर केला जाईल. त्यामुळे मार्चच्या पहिल्या आठवड्यापासून निवडणूक प्रक्रिया देखील सुरू होणार आहे. महत्त्वाची बातमी आहे, भाजपमध्ये आता नवीन राष्ट्रीय अध्यक्ष निवडण्यासाठीच्या हालचालींना चांगलाच वेग आलेला आहे आणि चौदा मार्चच्या आधी भाजपला नवीन राष्ट्रीय अध्यक्ष मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर फेब्रुवारीच्या अखेरीस अठरा राज्यांच्या प्रदेशाध्यक्षांच्या निवडीची प्रक्रिया पूर्ण होताच राष्ट्रीय अध्यक्षांच्या निवडणुकीचा कार्यक्रम देखील जाहीर केला जाणार आहे आणि त्यामुळे मार्चच्या पहिल्या आठवड्यापासून ही सगळी निवडणूक प्रक्रिया सुरू होणार आहे. यावर अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी महेश बागल आहेत. महेश, आता भाजपमध्ये नवीन राष्ट्रीय अध्यक्ष निवडण्यासाठीच्या हालचालींना वेग आलाय, काय अधिक माहिती आहे?
नक्कीच भाजपामध्ये आता राष्ट्रीय अध्यक्ष पदाला घेऊन आता एक मोठी बातमी समोर आलेली आहे. भाजपमध्ये नवीन राष्ट्रीय अध्यक्ष निवडण्यासाठीच्या हालचालींना आता वेग आलेला आहे आणि जी माहिती समोर येत आहे सूत्रांकडून ती अशी की चौदा मार्च पूर्वी भाजपला नवीन राष्ट्रीय अध्यक्ष मिळण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. यासाठी आतापासूनच निवडणूक प्रक्रिया सुरू करण्यात आलेली असून फेब्रुवारीच्या अखेरीस अठरा राज्यांच्या प्रदेशाध्यक्षांच्या निवडीची प्रक्रिया पूर्ण होताच राष्ट्रीय अध्यक्ष निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर करण्यात येईल असं सूत्रांकडून सांगितलं जात आहे. एक प्रकारे पाहता भाजपच्या या प्रक्रियेनुसार राष्ट्रीय अध्यक्षांची निवडणूक तेव्हाच होऊ शकते जेव्हा देशातील किमान अर्ध्या राज्यांचे प्रदेशाध्यक्ष निवडले जातात आणि यावेळी राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी दक्षिण भारताचा प्रबळ दावेदार असल्याचंही सांगितलं जात आहे. आणि याचं कारण म्हणजे भाजपचं लक्ष आता हे दक्षिणेकडील राज्यांवर आहे, कारण गेल्या वीस वर्षापासून तिथून कोणीही राष्ट्रीय अध्यक्ष झालेला नाहीये. त्यामुळे दक्षिण भारतातून एक राष्ट्रीय अध्यक्ष दिला जावा असं सांगितलं जात आहे. एक अंदाज जर पाहिला किंवा एक नजर जर आपण मारली तर दक्षिण भारतातून शेवटचे जे भाजप अध्यक्ष होते ते दोन हजार दोन ते दोन हजार चार या दरम्यान होते आणि त्यांचं नाव व्यंकय्या नायडू असं होतं आणि त्यानंतर दक्षिण भारतातून कुठलाही राष्ट्रीय अध्यक्ष झालेला नाहीये. त्यामुळे आता दोन हजार चार नंतर दोन हजार पंचवीस मध्ये दक्षिण भारतातून भाजपचा राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून कोणता चेहरा समोर येतोय हे पाहण्यासारखं असणार आहे.
नक्कीच, धन्यवाद महेश आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.